सत्तावीस गावातील नागरिक नवीन कर आकारणीच्या प्रतीक्षेत, शासन दरबारी घोषणा मात्र अधिसूचना नाही. दोन हजार पंधरा पासूनची कर आकारणी करावे असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला दिले असून त्यांचे सत्तावीस गावातील नागरिकांनी आभार देखील मानले. मात्र अद्याप शासनाकडून तशी अधिसूचना निघाली नसल्याने मालमत्ता कर भरावा असे पालिकेचे म्हणणे आहे. या परिस्थितीमुळे गावकरी संभ्रमात असून नवीन कर आकारणीबाबत शासन कधी अंमलबजावणी करतील असा प्रश्न उपस्थित केला आहे. तसेच सत्तावीस गावातील नागरिक सत्यवान म्हात्रे यांसह अनेकांनी बुधवारी पालिकेच्या ई प्रभाग क्षेत्र कार्यालयात नवीन कर आकारणीबाबत विचारणा देखील केली असता या संदर्भात शासनाची अधिसूचना आली नसल्याचे सांगण्यात देखील आले आहे.
विनंती करतो की लवकरात लवकर याचा जी आर आचारसंहिता संपल्यानंतर काढा आणि जी महानगरपालिकेने जप्तीच्या नोटीसी आणलेल्या आहेत त्या जप्तीच्या नोटीसी ज्या आहेत ते थांबवण्यात याव्या, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.